नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित बोरावटे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज मी तुम्हाला रासायनिक खते टाकण्याचा एक जुगाड दाखवणार आहे की ज्या जुगाडामुळे तुम्ही कमी श्रमामध्ये, कमी कष्टामध्ये आणि कमी वेळामध्ये चांगल्या पद्धतीने रासायनिक खत टाकू शकता. कायमस्वरूपी आपण काय करतो, रासायनिक खतं टाकण्यासाठी गमेल्याचा किंवा प्लास्टिकच्या बकेटचा वापर करतो. प्लास्टिकच्या बकेटमध्ये काय होतं आहे, साधारणपणे आपण एका वेळी 8 ते 10 किलो खत नेऊ शकतो. परंतु मी जो तुम्हाला जुगाड दाखवणार आहे त्या जुगाडामुळे तुम्ही एकाच वेळी ज्या समजा लांब साऱ्या असतील तर त्याला टाकण्यासाठी जास्तीत जास्त खत नेऊ शकता आणि कमी कष्टामध्ये तुम्ही खत टाकू शकता. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे इतर म्हणजे पैसे लागणार नाहीत किंवा काय नाही. आपल्याकडे जे अवेलेबल साहित्य आहे त्याच्यापासूनच आपण हा जुगाड करू शकतो. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, रासायनिक खताची एक रिकामी बॅग लागणार आहे आणि एक छोटासा दगड लागणार आहे. त्या छोट्याशा एखाद्या दगडाच्या साहाय्याने आणि एक दोरा लागणार आहे. आणि साधारणपणे या तीन गोष्टीच्या साहाय्याने आपण एक हा जुगाड बनवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं, हा छोटासा दगड आहे तो रिकाम्या खताच्या बॅगमध्ये सर्वात एका साईडला घ्यायचा आहे. हा इथे पकडल्यानंतर ही बॅगची जी सुरुवातीची बाजू आहे, सुरुवातीची बाजू आपल्याला ह्या दगडापर्यंत आणायची छोट्याशा, आणि असा या ठिकाणी आणल्यानंतर या दगडाला दोरीच्या साहाय्याने आपल्याला बांधायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही दोरीच्या साहाय्याने फक्त गोल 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 दोरा गुंडाळून इथे शेवटी एक गाठ बांधली तरी चालू शकते. अशा पद्धतीने तुम्ही एक गाठ बांधू शकता. अशी गाठ बांधल्यानंतर हा जुगाड तयार होतो आपला. यामध्ये तुम्ही त्या बॅगमध्ये तुम्ही साधारणपणे 25 ते 30 किलो खत, रासायनिक खत ना एकाच वेळी टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये रासायनिक खत भरू शकता, भरा आणि तुमच्या आवश्यकतेनुसार त्या बॅगमध्ये किती 25 ते 30 किलोपर्यंत किंवा सऱ्यांची लांबी लक्षात घेतात त्या पद्धतीने खत, रासायनिक खत भरू शकता. आणि ही बॅग तुमच्या खांद्याला अशा पद्धतीने अडकवा, जेणेकरून तुमचे दोन्ही हात एकदमपणे मोकळे राहतील आणि खत टाकायला पण एकदम सोपं होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही रासायनिक खत बॅगच्या साहाय्याने टाकू शकता. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आगाऊ पैसे द्यावे लागत नाही. शून्य खर्चामध्ये तुम्ही हा जुगाड करू शकता. बरेच वेळा काय होतं, आपल्याकडे गरजेपेक्षा कमी बकेट असतात किंवा गमेले असते, त्यामुळं आपल्याला काय होतं की बरीच माणसं जर खत टाकायला असतील तर त्यावेळेस ह्या जुगाडाचा नक्कीच उपयोग होतो. तुम्हाला ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.